प्रेक्षकांचं कौतुक हा पहिला अवॉर्ड तो असतो आणि मग आता जो अवॉर्ड शोला मिळणार आहे तो नंतर.
मुंबईतले सगळे रात्री सगळे आपण मित्रमैत्रीण मिळून सगळे गणपती बघायला जाणं, बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला जाणं, हीच म्हणजे एक मजा असते ते रात्री जे फिरणं असतं बाप्पा बघण्यासाठी.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आता गणेशोत्सव आहे आणि यातच एका गोड जोडीने एक गुड न्यूज दिली आणि आता काय आहे, त्यांची पहिलीच मालिका आहे आणि त्यातच त्यांना नॉमिनेशन मिळालंय. सो काय फिलिंग्स आहेत आता सध्या?
नाही, खूप गोड बातमी ही आहे की आता zee marathi उत्सव नात्यांचा म्हणजे zee marathi अवॉर्ड 2025 डिक्लेअर झालेत आजच आणि त्याचं नॉमिनेशन आलेत. खूप जास्त एक्सायटेड आहोत आम्ही ह्या सगळ्यासाठी. म्हणजे हे खरंच आम्ही लहानपणापासून झी आपण बघतच आलोय सगळे आणि आज आपल्यालाच त्या एका कोणत्या तरी कार्यक्रमासाठी झी वरती काम करता आणि त्याचं नॉमिनेशन मिळालंय. सो खूप खूपच आनंदाची गोष्ट आहे ही.
हो. म्हणजे विजय म्हणाले जसं लहानपणापासून zee marathi अवॉर्ड्स बघत आलोय, त्यामुळे ते एक नॉस्टॅल्जिया पण आहे त्या बाबतीत आणि एक्साइटमेंट पण आहे की आता आपण त्याचा भाग असणार आहोत. So looking forward to it.
पण मला आता असं म्हणायचं की आत्ता इथे उभे होतात आणि आत्ताच मालिका कुठे सुरू झाली आणि तरी पण असं कमळी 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 हे जे जेव्हा प्रेक्षकांकडनं येतं तेव्हा किती छान वाटतं की आपल्या मालिकेला प्रेक्षकांचं इतकं भरभरून प्रेम मिळतं.
नाही, खूप छान वाटतं खूप. म्हणजे आता जसं तू मला म्हणालीस की सगळीकडे तेच चालू होतं, पण ते ते म्हणजे मला असं वाटतं हे अवॉर्ड आहे आमच्यासाठी, हे आम्हाला मिळालं ऑलरेडी अवॉर्ड.
हां, म्हणजे प्रेक्षकांचं कौतुक हा पहिला अवॉर्ड तो असतो आणि मग आता जो अवॉर्ड शोला मिळणार आहे तो नंतर.
हा,
आधी हा अवॉर्ड जो आम्हाला प्रथमदर्शी इथे मिळाला सुद्धा, सो आमच्या अवॉर्ड्सची कलेक्शन इथपासून सुरू झालं असं आम्ही म्हणू.
नक्कीच बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बाप्पासमोर असल्यावर असं होतं की इच्छा मागितली जाते. मला सांगा, आत्ता बाप्पाकडनं अवॉर्ड्स मागितले की बाप्पा आता हे देखील देऊन टाका आता आम्हाला.
नाही नाही, असं काही मागितलेलं नाहीये आम्ही. जसं आता आम्ही तेच म्हणालो की लोकांचं इतकं भरभरून इतक्या कमी वेळात आमची मालिका इतकी लोकप्रिय झाली आणि इतकं प्रेम देतात लोक, हे असंच राहू दे कायम, असंच एवढीच इच्छा.
जे दिलंय त्यासाठी thank you.
हा, thank you. आणि असंच राहू दे हेच मागणं.
पण आता खऱ्या आयुष्यात जेव्हा मुंबई पुणे एकत्र येतं तेव्हा मला सांगा की किती याहून असे वाद होतात, मुंबईचं हे आणि पुण्याचं हे, असं काही होतं?
अजून तरी सुरू झालेलं नाहीये ते अजून.
लवकरच होईल.
म्हणजे असं म्हणजे तसं निखिल नाहीये, म्हणजे निखिल खूपच शांत आहे. तशी मी आहे की मी जर कोणी बोललं की मला मी मुंबईची बाजू घेणारी आहे, पण निखिल तसं नाहीये की तो असं कुठल्या गोष्टी कर.
आणि मुळात विजया पनवेलची आहे, तर ट्रॅफिक वाईज ती पुण्यापासून आणि मुंबईपासून इक्विडिस्टंट आहे.
हा प्लीज <laughs> त्यामुळे असं काय असं घडलं नाहीये आमच्यात.
पण मंडळात आल्यावर काय लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात, कारण की तिथे आपल्याला पहिली संधी दिली जाते असं आपण म्हणतो. मला एक तुमच्या बाबतीत ऐकायचंय, पुण्याच्या मंडळातल्या काय आठवणी आणि मुंबईच्या मंडळातील काय आठवणी?
ती आठवण म्हणजे मी एक लहान म्हणजे 10वी 11वीत वगैरे असताना आम्ही शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर केला होता, जिवंत देखावा.
वा,
म्हणजे पहिला माझा परफॉर्मन्स जो झाला होता तो तसा मी अलका टॉकीजच्या चौकात अख्खा अलका टॉकीज भरलं होतं, जवळपास एक 2-3 हजार लोक होती आणि तेव्हा मी तिकडे महाराजांचा पोवाडा सादर केला होता.
हा, क्या बात आहे. माझी आठवण तर हीच आहे की मुंबईतले सगळे रात्री सगळे आपण मित्रमैत्रीण मिळून सगळे गणपती बघायला जाणं, बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला जाणं, हीच म्हणजे एक मजा असते ते रात्री जे फिरणं असतं बाप्पा बघण्यासाठी. परत आम्ही माझ्या जवळपास असलेल्या मंडळात डान्स कॉम्पिटिशन असो, मोस्टली मी डान्स कॉम्पिटिशनमध्येच पार्टिसिपेट करायचे. सो ही एक आठवण आहे माझी.
येस, पण आता ऋषी आणि कमळीच्या आयुष्यात काय घडणार याबद्दल आम्हाला थोडीशी हिंट पाहिजे, कारण की आता बाप्पाकडे एक गोष्ट अशी तरी एकमेकांसाठी मागितली असेल की ऋषीने कमळीसाठी आणि कमळीने ऋषीसाठी, अशी ती कोणती असेल?
नाही, अजून तरी असं काहीच नाही. त्यासाठी तुम्हाला आमची मालिकाच बघावी लागेल. ते आम्ही काहीच सांगू शकत नाही, काय घडणार आहे आम्हालाच नाही माहिती.
आता तरी तिच्या आणि म्हणजे कमळीच्या आणि ऋषीसाठी फक्त अभ्यास एवढंच महत्वाचं आहे, त्यामुळे अभ्यास आणि कबड्डी एवढंच आहे.
हो हो हो, एवढंच.
येस, नक्कीच. आणि आता जे नॉमिनेशन झाले आणि लवकरच मला आता वाटतंय की हे अवॉर्ड घेऊन देखील घरी जाणार आहेत. So thank you so much आणि all the very best. Ganpati Bappa
Morya
Morya Morya.
Mangalmurti.
Morya.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.